जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पाच पांडव केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या शहापूर मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या शहापूर मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून तांबवेकरांचा सर्जा व इस्कूट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून बबलू चाचा यांचा राजा व रामा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तांबवेकरांचा सर्जा विरुद्ध बबलू चाचा यांचा राजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमधून किरणप्पा यांचा घरचा साज रैना आणि जलवा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून संबाबा काले यांचा ठाकूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून बावधनकरांचा लक्षा व स्पायडर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून आपल्या सर्वांचा लाडका किरण अप्पांचा सप्त हिंद केसरी भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमधून कंदूरचा राजा व शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.